साडीची फॅशन कधीच जुनी होत नाही. जसजसा फॅशन ट्रेंड बदलत जातो, तसतशा साड्यांच्या नवनवीन डिझाईन्स मार्केटमध्ये येत राहतात. सोबतच निरनिराळ्या रंगांमध्ये या डिझाईन्स उपलब्ध असतात. बांधणीची साडी आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहे. लाल रंगांच्या बांधणी साड्यांची सध्या खूपच चलती आहे. तुम्ही हा रंग ट्राय करू शकता. यात वेगवेगळे पॅटर्न्स, वर्क्स तुम्हाला सहज मिळतील. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गोटापट्टी वर्क साडी. जर तुम्ही काही नवीन ट्राय करू इच्छित असाल तर तुम्ही लाल रंगाच्या साडीमध्ये गोटापट्टी वर्क असलेली डिझाईन ट्राय करू शकता. या प्रकारात जी साडी असते ती प्लेन असते. तुम्हाला गोटा वर्क बॉर्डरवर केलेलं बघायला मिळतं, ज्यामुळे साडी सुंदर दिसते. तुम्ही सुद्धा एखाद्या पार्टी किंवा फंक्शनसाठी ही साडी परिधान करू शकता. यामुळे तुमचा लुक खुलून येईल. Red bandhani saree with mirror gota work. जर तुम्हाला लाल रंग जास्त हायलाइट करायचा नसेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट डिझाईन निवडू शकता. यात तुम्हाला लाल रंगासोबत मिरर गोटा वर्क मिळेल. याने साडी युनिक आणि अधिक लक्षवेधी दिसेल. सोबतच जी डिझाईन तुम्हाला साडीच्या मध्यभागी पाहायला मिळेल त्यात सुद्धा गोटा वर्क रंगाचा वापर केला असेल, ज्याने लाल रंगाच्या साडीचं सौंदर्य अजूनच खुलून येतं. सिंपल red bandhani sari. जर तुम्हाला गोटा वर्क किंवा हेवी बॉर्डर असलेली साडी आवडत नसेल तर तुम्ही सिंपल साडी सुद्धा स्टाईल करू शकता. लाल सोबत पिवळ्या रंगाचे कॉम्बिनेशन छान तर दिसतेच, पण ते साडीला एक ग्रेसफुल लुक सुद्धा देते. अशा साडीवर तुम्ही प्लेन लाल रंगाचं ब्लाऊज घालू शकता. याने साडी आणखी सुंदर दिसेल. यावेळी पार्टी किंवा सण समारंभासाठी बांधणी साड्यांचे हटके डिझाईन्स नक्की ट्राय करा. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा बांधणी साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.